कावळा शिवण्याला काय आहे शास्त्राधार, हेच आपण आज या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, माणसांना फक्त उजेडात दिसते, मांजराला उजेडात व अंधारातही दिसते, वटवाघूळ व घुबडास फक्त अंधारातच दिसते. अशी निरनिराळी दृष्टी परमेश्वरांनी दिलेली आहे. तशी त्या पिंड्यातील जीवात्मा दिसण्याची दृष्टी परमेश्वराने कावळ्याला दिली आहे. आपली इच्छा पुरी होण्याचे आश्वासन मिळेपर्यंत तो जीवात्मा कावळ्याला शिव देत नाही. कावळे जवळ येतात पण उडून जातात. मृत व्यक्ती कावळ्याच्या रूपाने येऊन पिंडाला स्पर्श करते अशी अनेकांची समजूत आहे. पण प्रत्यक्षात तसे नसून तो जीवात्मा इच्छापूर्तीचे वचन मिळेपर्यंत कावळ्यास मज्जाव करतो. पिंडाला कावळाच का शिवला पाहिजे? तर कावळ्यास ही दृष्टी आहे म्हणून. जीवात्मा दिसण्याची दृष्टी कावळ्याला आहे. मग त्याच्या डोळ्यातील लेन्सप्रमाणे लेन्स करता आली तर आपणासही त्या पिंड्यातील जीवात्मा दिसू शकेल असे वाटून जर्मनीतील एका संशोधकाने तशी लेन्स करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. तशी लेन्स तयार झाली तरीही आपणास जीवात्मा दिसू शकणार नाही, कारण लेन्स हे जीवात्मा दिसण्याचे साधन नाही, तर लेन्सबरोबर ती दृष्टीही पाहिजे. तशी दृष्टी परमेश्वराने फक्त कावळ्यालाच दिली आहे. डोळ्यासारखा डोळा असूनही अनेक माणसांना दिसत नाही. दुसऱ्या माणसांना त्यांचे डोळे इतर माणसांप्रमाणेच दिसतात, पण दिसण्याची शक्ती त्यात नसते. दिसण्याची शक्ती सूर्याची असते. परमेश्वराच्या नेत्रापासून सूर्य निर्माण झाला आहे. चक्षो सूर्यो अजायत असे पुरुष सुक्तात म्हटले आहे. तसेच सूर्यो मेच क्षुषी श्रिता असे दुसरे वचन वेदात आहे. याचा अर्थ पाहण्याची शक्ती सूर्यामुळे मिळते. डोळा हे पाहण्याचे साधन आहे, म्हणून कावळ्याच्या सूर्यासारखी लेन्स तयार केली तरीही त्यात सूर्यशक्ती नसल्याने, म्हणजेच ध्वनिफितीत प्राणशक्ती नसते त्याप्रमाणे त्या डोळ्यांनी जीवात्मा दिसणे शक्य नाही. जीवात्मा हा वायुरूप असतो. कावळा एकाक्ष, नजर तीक्ष्ण, सूक्ष्म. दहा दिवसापावे तो सूक्ष्मदेह वासना राहिल्यास असतो. पिंडाभोवती फिरतो. कावळ्यास तो दिसल्याने काकस्पर्श होत नाही. इच्छापूर्तीचे आश्वासन मिळाले की सूक्ष्मदेह निघून जातो. हालचाल नाही म्हणून काक पिंडास स्पर्श करतो. कावळा हा वैवस्वत काळात जन्माला आलेला आहे. जोपर्यंत वैवस्वत मन्वंतर आहे तोपर्यंत कावळा हा यमराजाचा द्वारपाल आहे. म्हणून पिंडाला काकस्पर्श झाला म्हणजे मृतात्म्यास यमद्वारी प्रवेश मिळेल असे श्रीरामांनी कावळ्याला वरदान दिले आहे.
म्हणून कावळ्याला दररोज अन्न दिल्याने कावळा अन्नरूपाने पापाचे भक्षण करतो व श्राद्धात अन्न दिल्याने यमलोकी पितरांना त्रास होत नाही. म्हणून कावळ्याला अन्न किंवा पिंड देतात. तर मंडळी, आशा करते तुम्हाला ही छोटीशी माहिती नक्कीच आवडली असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.